नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मध्ये EFT टॅपिंगचा जो व्हिडिओ केला त्याला लोकांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, खूप लोकांना त्याचा फायदा होत आहे. तर असंच या त्या सिरीजमध्ये आज एक आपल्या शारीरिक कुठल्याही दुखण्यावर साठी उपयोगी येणारं एक आपण Tapping रुटीन, EFTचं रुटीन मी शेअर करते आहे. हे ट्रीटमेंटच्या सोबत करायचं रुटीन आहे, म्हणजे जो काही वैद्यकीय सल्ला तुम्हाला मिळालेला आहे तो घ्यायचाच आहे, औषधं, गोळ्या वगैरे, एक्सरसाइज जे काही असेल ते, आणि त्याच्याबरोबर हे करायचं आहे. यांनी आपण आपल्या शरीराचा ताण कमी करून लवकर बरे व्हायला आपल्या शरीराची आपण मदत करतो आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं दुखणं असेल, काही प्रकारची अस्वस्थता असेल, एनर्जी कमी, ऊर्जा कमी वाटत असेल, थकल्यासारखं वाटत असेल, तर तुम्ही हे रुटीन नक्की करू शकता आणि बघा खूप छान फरक येतो या रुटीनमुळे. तर हे रुटीन आपण आधी पण बघितलेलं आहे, त्याची जी पॉइंट्स वगैरे सगळे पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. जर का हा पहिला व्हिडिओ बघत असाल तर ती प्लेलिस्ट केलेली आहे वेगळी, तर त्यातला पहिला व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला सगळे पॉइंट्स वगैरे व्यवस्थित कळतील कसं टॅप करायचं आहे. एका हाताने टॅप केलं तरी चालतं, दोन्ही हाताने टॅप केलं तरी चालतं, असं काही वेगळं त्याच्यामध्ये नाहीये. आणि टाइम स्टॅम्प देते आहे, म्हणजे रोज करताना तुम्हाला त्या पॉइंटपासून सुरुवात करता येईल Tapping करायला. हे Tapping शक्यतो दिवसातनं दोनदा करा, सकाळी आणि रात्री. मध्ये जास्त दुखत असेल, वेळ असेल तर म्हणजे अस्वस्थता असेल त्यावेळेला पण करता येईल. फक्त एवढं लक्षात ठेवा की ह्याच्यामध्ये सातत्य जास्त महत्वाचं आहे, म्हणजे एक दिवशी 4 वेळा केलं आणि आठवडाभर काही केलं नाही, त्याच्याऐवजी तुम्ही रोज एक दोन काही तुम्ही ठरवा, पण रोज करा, त्यामुळे त्याचा जास्त फायदा होईल. तर आता आपण जसं पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं, या ह्याच्या बाबतीत शरीराच्या बाबतीत जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा आपण तर ते 0 to 10 स्केलवर जर आपण नंबर आधी हे केला की आधी कितीवर होतं दुखणं रुटीन करायच्या आधी आणि आता नंतर झाल्यावर कितीवर आलेलं आहे, तर त्यामुळे ते जेव्हा कमी होतं ना त्यावेळी आपला उत्साह वाढतो, आपल्याला थोडासा कॉन्फिडन्स येतो. सो या टेक्निकसाठी ते करायला हरकत नाहीये की 0 to 10 वर 0 म्हणजे काही नाही आणि 10 म्हणजे खूप जास्त. तर दुखणं असेल, थकवा असेल, अस्वस्थता असेल, जे काही तुम्हाला आत्ता होतंय त्याचं जे काही लक्षण आहे ते कितीवर आहे हे बघा आणि मग रुटीन झाल्यावर शेवटी परत एकदा चेक करा की ते आता कितीपर्यंत पोचलेलं आहे. सो आता सगळेजण ज्या गोष्टीसाठी तुम्ही आता करता आहात त्याच्यासाठी बघा 0 to 10 वर काय आकडा येतोय तुमचा आणि लक्षात ठेवा. आता एक दीर्घ श्वास घ्या. माझ्या बरोबर हे करायचं आहे आणि मी म्हणते तसं करताना तुम्ही स्वतः ते म्हणायचं आहे मोठ्यांदा, म्हणजे त्याचा जास्त फायदा होतो. नुसतं मी म्हणते ते ऐकून टॅप करू नका. सो आता टॅपिंगला सुरुवात करूया.
जरी माझ्या शरीरात वेदना किंवा अस्वस्थता आहे तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते आणि स्वतःवर प्रेम करते. जरी माझे शरीर थकले, सध्या संघर्ष करत असले तरी मी उपचार स्वीकारते आहे. जरी मी थकलेली आहे किंवा त्रासात आहे, मला अशक्त वाटतं आहे, तरी मी माझी ऊर्जा परत आणण्यासाठी तयार आहे. आता पॉइंट्स. ही वेदना, हा ताण, माझे शरीर मदत मागत आहे. मी हे खूप दिवसापासून सहन करत आहे. मी हा त्रास स्वीकारते. माझ्या शरीराचे ऐकणे सुरक्षित आहे. या वेदनेशी, अस्वस्थतेशी जोडलेला ताण मी सोडत आहे. माझ्या शरीराला विश्रांती देत आहे. Second round. माझे शरीर स्वतःला बरे करायचे जाणते. प्रत्येक पेशी आपले काम करत आहे. नवीन ऊर्जा माझ्यात वाहते आहे. माझी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत आहे. मी माझ्या शरीरात संतुलन आणि शांतता निवडते. माझे शरीर माझ्यासाठी काम करते आहे. मी आराम आणि सहजतेचे स्वागत करते. मी पूर्ण बरे होण्यासाठी तयार आहे. आता तिसरा राऊंड. मी माझ्या शरीरासाठी कृतज्ञ आहे. ते नेहमी माझ्यासाठी काम करत आहे. मला माझ्या आतल्या ताकदीची जाणीव आहे. या उपचारासाठी मी आभारी आहे.
माझे माझ्या शरीरावर प्रेम आहे. मी माझ्या शरीराच्या नैसर्गिक बुद्धीवर, म्हणजे बॉडीचा जो इंटेलिजन्स असतो त्याच्यावर विश्वास ठेवते. मी शांत आणि मजबूत आहे आणि मला आता हलके वाटते आहे. मी बरी होत आहे. एक दोन दीर्घ शांत श्वास घ्या आणि बघा शरीरात कसं वाटतं आहे. मगाशी आपण जे 0 to 10 स्केलवर तुम्ही जे काही केलेलं होतं तुमचा आकडा तो कमी झालाय का बघा. अगदी एकाने जरी कमी झाला तरी हरकत नाहीये, पण नसेल कमी झाला, अगदी काहीच फरक वाटत नसला, तुम्ही अजून हाच टॅपिंगचा सिक्वेन्स तुम्ही पुन्हा करू शकता. तर आता म्हणजे आपण काय करतोय की आपल्या ताण कमी करतो, त्याबद्दल ज्या आपल्या भावना ज्या असतात, कारण जेव्हा दुखायला लागतं ना तेव्हा आपल्याला सुचत नाही, तर ह्या पद्धतीनं आपण आपल्या शरीराला प्रोत्साहन देतोय किंवा असं म्हणूया की शरीराचं इंटेलिजन्स आहे, शरीराला माहिती काय करायचं, पण आपला जो स्ट्रेस असतो, ते जे हॉर्मोन्स असतात ते त्याच्या आड येत आहे. ट्रीटमेंट पण आपण घेतोय, तर मग हे जेव्हा आपण बाजूला होतो तेव्हा शरीर आपलं काम जास्त चांगल्या पद्धतीनं करू शकतं. आणि मग आपण म्हणजे विसरून जातो की शरीर आपल्यासाठी किती काम करतं, तो तेव्हा आभार व्यक्त करतो, तेव्हा ते आपोआपच आपण आपलं व्हायब्रेशन वाढतं आणि नक्की फरक पडतो शारीरिक दुखण्यांमध्ये. हे असं जनरल Tapping आहे बघा, ह्याच्यामध्ये कुठलाही स्पेसिफिक आजार किंवा असं घेतलेलं नाहीये, त्यामुळे हे कुठल्याही आजारासाठी, कारण बरेच लोक विचारतात ह्याच्यावर काय करू त्याच्यावर काय करू, असं नाहीये. ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, टॅपिंगमध्ये आपले पॉइंट्स तेच राहतात, म्हणजे सर्दीसाठी वेगळा पॉइंट आहे, गॉल ब्लॅडरसाठी वेगळा, असं नसतं. आपण ते मेरिडियन, एनर्जी मेरिडियनवरचे जे पॉइंट्स आहेत ते करतो आहे, त्याच्यामुळे आपण चांगला हॉर्मोन रिलीज करतो आहे, स्ट्रेस कमी करतो आहे. सो प्रत्येक दुखण्याप्रमाणे वेगवेगळं हे होत नाही. हे मुद्दा मी असं रुटीन केलेलं आहे की ज्याच्यात आपण कुठलं दुखणं आहे म्हणतच नाहीये, त्यामुळे सगळेजण एकाच वेळेला हे कुठल्याही गोष्टींसाठी वापरू शकतात. म्हणजे अगदी दमलाय थकल्यासारखं वाटत असेल तरी सुद्धा हे उपयोग, कुठला आजार नसेल तरी सुद्धा हे उपयोगी पडेल. असेच वेगवेगळ्या विषयांचे EFT टॅपिंगचे रुटीन्स करणार आहे. आधी सांगितल्याप्रमाणे सकाळी आणि रात्री करा, मध्ये अगदी वेळ असेल, जास्तच त्रास होत असेल तर आधीमध्ये करायला सुद्धा काहीच हरकत नाहीये. आणि पण सातत्य असू दे आणि चांगल्या पॉझिटिव्ह अपेक्षेने करा की तुम्ही तुमच्या शरीराला मदत करता आहात. आणि आता जर का तुम्हाला ह्याच्यामध्ये फरक पडला असेल ना, तर मग खाली लिहा बरं की कमेंटमध्ये की मी बरी होत आहे आणि माझे शरीर प्रत्येक क्षणी स्वतःला बरे करत आहे, बरोबर आहे. तर मग असं सगळ्यांना म्हणजे एक वेळ एकमेकांचं हे बघून देखील उत्साह येईल करून बघायचा. सो करून बघा, परत येऊन सांगा कसे फरक पडतात, कारण आपली फॅमिली अशी आहे की अगदी आवर्जून परत येऊन व्हिडिओवर सांगतात कमेंट करून की फरक पडलेला आहे आणि त्यामुळे इतरांनाही करण्याचं प्रोत्साहन येतं. सो आवडलं तर लाईक करा, ज्यांना एखाद्या अशा शारीरिक ह्याच्यातनं जात असेल त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा. व्हिडिओचे सगळे जे टॅपिंगचे व्हिडिओची प्लेलिस्ट आहे, त्यामुळे काही हवं असेल तसं तुम्ही ते बघू शकता. मोठ्यांदा म्हणा, आता तुम्हाला एकदा पॉईंट्स कळले, तुम्ही डोळे मिटून केलं तरी काही हरकत नाहीये, पण शक्यतो फॉलो करा, म्हणजे स्वतः म्हणा तर तुम्ही जास्त फायदा होण्यासाठी. आणि त्या असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.